हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे अंडा बिर्याणी. तर बघा, मुलांना खायची होती चिकन बिर्याणी, पण आता बर्ड फ्लू आलेला आहे, त्यामुळं मग आता चिकन खायचं बंद केलेलं आहे आणि मटण शनिवार असल्यामुळे चांगलं भेटत नाही. त्यामुळे मग आज घरात होती गावरान अंडी, तर मी म्हटलं चला आता गावरान अंडीचीच मुलांना बिर्याणी करून चारावं. तर आता मी इथे बघा गावरान अंडी उकडून घेतलेली आहेत आणि जे बिर्याणीसाठी साहित्य लागते ते पण सुद्धा घेतलेले आहे मी इथे. तर आता बघा इथे मी खडे मसाले छान तेलामध्ये भाजून घेते. गावरान अंडी उकडून त्याचे साले काढून घेतलेले आहेत मी, म्हणजे जे कवच असते अंड्याच्यावरचं टकर ते काढून घेतलेले आहेत. आता इथे खडे मसाले मी छान तेलामध्ये फ्राय करून घेते. तर मी दरवेळेस कुटून घेत असते, पण यावेळेस मी तसेच टाकलेले आहेत, खडे मसालेच टाकलेले आहेत, कारण आता मुलं मोठे मोठे आहेत तर ते वेचून काढू शकतात. तर बघा हे एवढे खडे मसाले घेतलेले आहेत मी. तर त्यामध्ये तेजपान घेतलेलं आहे, विलायची घेतलेली आहे, कर्णफूल घेतलेलं आहे, परत खाकस घेतलेली आहे, शहाजिरं घेतलेलं आहे आणि कलमी घेतलेले आहेत. तर आता इथे मी कांदा आणि हिरवी मिरची पण छान तेलामध्ये भाजून घेते. तरी माझी गावरान अंड्याची बिर्याणी सुरू आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता इथे मी खडे मसाले भाजून घेत आहे आणि त्यासोबतच हिरवी मिरची आणि कांदासुद्धा भाजून घेत आहे. तर छान तेलामध्ये हे सर्व जे पण आता खडे मसाले आणि कांदा हिरवी मिरची टाकलेली आहे ते छान भाजून द्यायची. आता इथे टाकून घेतले आहे मी लसण अद्रक संभार टाकून घेतलेला आहे. तर आमची भाषा विदर्भाची आहे. लसण अद्रक संभारची मी उकळीमध्येच कुटून घेतलेला आहे जाडसर, मिक्सरमध्ये बारीक केलेलं नाही मी. तर आपलं खलबत्ता असतो ना छोटा, त्याच्यामध्ये कुटून घेतलेला आहे मी. आणि आता हे तेलामध्ये छान होऊ द्यायचं. तर इथे मी ही 4 माणसाची बिर्याणी बनवत आहे, अंडा बिर्याणी. तर मी इथे तेल घेतलेलं आहे, 3 ते 4 उबळ्या तेल घेतलेलं आहे, कारण बिर्याणी कोणती जरी म्हटली तरी तेल थोडंसं जास्तच लागते. आता इथे लाल मिरची टाकून घेते मी, 1 चम्मच मसाला. तर हा आपला माझा नॉनव्हेजचा मसाला आहे, तर तो 1 चम्मच टाकून घेतला आणि 1 चम्मच लाल मिरची छान फ्राय होऊ द्यायचा. आणि आता टमाटर आणि कोथिंबीर टाकून घेते मी थोडीशी.
आता मीठ टाकून घेते. मिठामुळे जे आपले टमाटे असतात ते छान हे होते ते आणि बारीक होते, म्हणजे असं मिक्स होते, गाळ होते ते टमाटे, फोडी फोडी राहत नाहीत त्याच्या. तर आता इथे या वाटीने मी अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि हे 8 ते 9 अंडे घेतलेले आहेत मी. गावरान अंडी 8 ते 9 घेतलेले आहेत आणि इथे अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत मी 4 जणांसाठी. तर माझी मुलं मोठी मोठी आहे, तर समजा चार माणसांसाठी घेतलेले आहे मी हे सगळं सामान. तर इथे स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि बघा तोपर्यंत आपला टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान झालेला आहे. तर टोमॅटो असा स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे बारीक झाला पाहिजे, त्याच्या खातावेळेस फोडी फोडी लागल्या नाही पाहिजे. तर तेल थोडं कमीच वाटत आहे, तर एक उबळी अजून टाकून घेते, म्हणजे तेलात छान फ्राय झाला पाहिजे मसाला. मीठ पण टाकून घेते, कारण मिठाचा अंदाज आता आपल्याला रोज चालेलाच राहतो. तर मिठामुळे सुद्धा टोमॅटो एकदम छान होते, मऊ होते. आता इथे मी अंडे टाकून घेते. तर मी 10 अंडे उकळली होती, पण त्यातली एक एक अंडी सगळ्यांनी खाल्ली. मग आता इथे 6 ते 7 अंडे आहेत, 7 अंडे आहेत. तर त्या अंड्याची मी आता छान तेलामध्ये फ्राय होऊ देते अंडे. हे उकळून घेतलेले अंडे आहेत, गावरान अंडे. तर आता इथे मी अडीच वाट्या तांदूळ घेतला होता, तो स्वच्छ धुवून घेतला आणि आता बघा टाकलेला आहे मी. आणि इथे मी बिर्याणीसाठी कढई हे जाडबुडाची वापरत आहे, कारण कोणती बिर्याणी बनवायची आपल्याला तर जाडबुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे छान होते त्याच्यामध्ये बिर्याणी. तर मैत्रिणींनो, मग तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी छान फिरून घेत आहे. आता छान फिरून घेते याला मी व्यवस्थित आणि आता टाकणार आहे मी पाणी. तर बघा आपल्याला पाणी, जुना तांदूळ आहे हा, अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत मी. तर यासाठी मी इथं आता माझा हा मोठा ग्लास आहे, तर या ग्लासाने मी 3 ग्लास पाणी टाकणार आहे.
अडीच वाट्या तांदळाला मी 3 ग्लास पाणी, 3 ग्लास म्हणजे छोटे जर ग्लास असले तर 6 ग्लास. आणि आता पाणी टाकल्यानंतर आता मीठसुद्धा टाकून घेते. तर जेणेकरून आपण बिर्याणी बनवतो तेव्हा जाळबुडाचं भांडं घ्यायचं आहे. तर आता मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे. तर माझा मोठा ग्लास आहे, लस्सी ग्लास आहे, लस्सी जो वापरतात तो. तर बघा आता इथे छान आपली बिर्याणी तयार होत आहे. तर 6 ग्लास पाणी, सॉरी 3 ग्लास म्हणजे 6 ग्लास पाणी जेव्हा आपण छोट्या ग्लासात मोजतो ते 3च ग्लास आहे, ते मोठे आहेत. तर 3 ग्लास मी पाणी टाकलेले आहे. आणि बघा मला परत पाणी टाकायची सुद्धा गरज नाही आहे. बघा किती छान झालेला आहे, तांदूळ शिजत आलेला आहे. तर इथे आता बघा अंडा बिर्याणी किती छान झालेली आहे. तर अंडा बिर्याणी आपण घरात अंडे असले तर केव्हाही बनवून खाऊ शकतो, कारण खडा मसाला तर आजकाल सगळ्यांच्याच घरात असतो. तर आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर, टोमॅटो हे तर असतेच घरामध्ये. तर बघा किती सुंदर झालेली आहे माझी अंडा बिर्याणी. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून आपण आपल्या घरातल्या जे साहित्य आहे त्यामध्येच आपण रेसिपी तयार करू. तर धन्यवाद. बघा किती छान झालेली आहे.